पुसद तालुक्यात सलग सत्तावीस व अठ्ठावीस एप्रिल रोजी गाजीपूर व वेणीखुर्द येथील नवतरुणांनी गळफास घेऊन आत्महत्या केल्याने एकच खळबळ उडाली आहे. ग्रामीण पोलीस स्टेशन अंतर्गत येत असलेल्या तालुक्यातील वेणीखुर्द येथे एका युवतीने सत्तावीस एप्रिल रोजी आठ वाजताच्या दरम्यान आपल्या राहत्या घरी सिलिंग फॅनला अंगावरील निळ्या रंगाच्या ओढणीने बांधून गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना घडली होती. पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी विनोद किसन जाधव, राहणार वेणीखुर्द यांनी ग्रामीण पोलिसात दिलेल्या फिर्यादीनुसार फिर्यादीच्या मोठ्या भावाची मुलगी मृतक स्नेहल उर्फ सिया राजेश जाधव व एकोणीस वर्ष, राहणार वेणीखुर्द हिने घरातील सिलिंग फॅनला अंगावरील निळ्या रंगाची ओढणीने बांधून गळफास लावून आत्महत्या केल्याची फिर्याद दाखल केली आहे. या फिर्यादवरून ग्रामीण पोलीस ठाण्यात मर्ग दाखल करण्यात आला आहे. तसेच दुसरी घटना ही ग्रामीण पोलीस स्टेशन अंतर्गतच गाजीपूर शेत शिवारात गाजीपूर येथील एका अल्पवयीन सोळा वर्षीय मुलाने बैलाला पाणी पाजून येतो असे घरच्यांना सांगून शेतात जाऊन गाजीपूर शेत शिवारात लिंबाच्या झाडाला काळ्या दोरीने गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना ही अठ्ठावीस एप्रिलच्या सहा ते दहा वाजताच्या दरम्यान घडली. फिर्यादी माधव नारायण बळी, राहणार गाजीपूर यांचा नातू हा अठ्ठावीस एप्रिलच्या रात्री आठ वाजता बैलाला चारा पाणी करण्याकरिता शेतात गेला होता, परंतु बराच वेळ झाला तरी तो आला नाही म्हणून कुटुंबियांनी त्याच्या मोबाईलवर वारंवार संपर्क साधला असता तो उचलत नव्हता. त्याचा शोध घेतला असता त्याच्या शेतालगत शेतातील धुऱ्यावरील लिंबाच्या झाडाला गळफास घेतलेल्या अवस्थेत तो रात्री अकरा वाजताच्या दरम्यान आढळून आला. या दोन्ही घटनेचा अधिक तपास ग्रामीण पोलीस स्टेशनचे ठाणेदार यांच्या मार्गदर्शनाखाली P S I Shaikh Maqsood, police constable Yogesh Alne हे करीत आहे.